मंडळी समोर तुम्ही बघू शकता आपले सर्वांचे लाडके गाडा मालक ND Sheth Patil यांचा टायगर आज थोडा वेगळ्या नावाने पळतोय, पण आज खिडकाळीच्या मैदानामध्ये चांगला असा गुलाल झालेला आहे. काय सांगाल आजच्या गुलालाविषयी?
चांगला मस्त गाडी झाली आज टायगरची आणि वजीरची.
पैरा कसा घडून आणला पेठालीकरांचा वजीर आणि टायगर हा पैरा कसा घडून आणला?
पहिला म्हणजे आमचा साडो आहे ते त्यांचा बैल आहे.
बरोबर. मी सांगितलं की कुठेतरी आमच्या नात्यातला बैल आहे, सारूचा बैल आहे पेटालीकरांचा वजीर.
नात्यातले पेटालीचे आमच्या साडोचा बैल आहे वजीर.
काय सांगाल कशी गाडी पळाली?
गाडी एक नंबर पळाली मस्त. म्हणजे असं आज असं वाटलं का बैलाला एकदम फ्री पळायला भेटला आमच्या टायगरला, असा बैल होता.
अंतर किती झाला?
अंतर एक दीड चकड्याचा अंतर झाला.
1.5 चक्र. गाडी इथं मैदानामध्ये जमून खेळलंय का काय बिनजोड?
नाही, मैदानामध्ये जमून केलं
बरोबर आहे. आणि जो नाव असतं बघा मैदानामध्ये, आज ND Sheth Patil यांचं खूप मोठं नाव मैदानामध्ये असायचा, पण कुठेतरी दादांनी आता थोडंसं माघार घेतलंय, पण बैला पलतात मात्र कुठेतरी त्यांचा.
नाही. बैला वजीर दादा ग्रुपचे याच्यात पळतात, पण आम्ही दिसलो का ND शेठ पाटीलला नाव घेतानाच आवर्जून ND शेठ पाटीलला नाव घेतात.
बरोबर, कारण कायम मला वाटतं जसं तुमचं घरचंच आहे तुम्ही, आणि बघा जे त्यावेळेला तुम्ही साथ दिली ती, पण आता दादा नसतात तर त्यांच्या बैलांसोबत कायम तुम्ही असतात. काय बोलाल आज टायगर आणि जो वजीर खूप छान गाडी पळाली, ड्रायव्हर विषयी काय बोलाल?
ड्रायव्हर आमचा लाका ड्रायव्हर असतो आणि ड्रायव्हर आमचा तोच असतो प्रत्येक. गेल्या वर्षा जवळजवळ आम्ही 52 शर्ती केलेल्या वजीरनी आणि या मागच्या वर्षी आम्हाला जे आता आज गाडी आम्ही हरवली त्याही आम्हाला मागच्या वर्षी हरवलं होतं, पण आज आम्ही त्यांना पराभव करून आम्हाला भरपूर आनंद झाला आहे.
बरोबर आहे, म्हणजे कुठेतरी आज मैत्रीची गाडी होती.
हां, मैत्री शर्यत आमची मैत्रीपूर्वीच झाली, फक्त पिसाऱ्याच्या अड्ड्यावर आम्हाला ते हरवलेलं आता मागच्या वेळी,
हा, मैत्रीपूर्वक गाडी मैत्रीपूर्वक झाली.
बरोबर आहे,
पण आज आमची गाडी चांगली पळाली त्यांच्यापेक्षा, म्हणून तर आम्ही गुलालात होतो
गुलाल मिळवला. बरोबर आहे. कुठेतरी बघा याच्यामध्येच हा खेळ खूप चांगला चाललाय आपला, कारण आज अखंड महाराष्ट्रामध्ये आपण बघतोय ना, आज पैऱ्यामध्ये जर उद्या विरोधात गाड्या होत्या अशा व्हायलाच पाहिजेत. आणि मुंबईचा खेळ पण असाच चाललाय. काय बोलायला खेळाविषयी?
ना. आम्ही पण तसंच, आम्ही आज जर आमची गाडी समोरच्याने जर पराभव केली तरी सुद्धा आम्ही दुसऱ्या वेळेला त्यांच्याशी त्यांना बैल देऊन सुद्धा आम्ही हे करतो, शर्यत करतो.
शर्यत करतो आणि
कधी त्यांचा पण घेतो, कधी आमचा पण देतो, त्याही मागितला तर.
बरोबर आहे. आणि आयोजकांनी बघा आज गाडा मालक कुठेतरी घरी बसले होते, त्यांच्यासाठी टायमावर मैदानाची एक सेवा उपलब्ध केली.
हो,
काय बोलाल त्याच्यासाठी?
भरपूर मेहनत घेतली आम्ही. तर काल पण आलेलो, तर काल जेसीबीचंच काम चालू होतं त्यांचं इथं.
आम्हाला तर आता
काल मी म्हणजे इथं बाजूलाच आलेलो, तर बघितलं तर जेसीबी फिरवत होतं. आणि आज सकाळी आलो तर आम्ही 12ला आलेलो, ते 1 वाजेपर्यंत त्यांचं रोलर बिलरचं काम चालू होतं. 1च्या नंतरच त्यांचा मैदान पूर्ण म्हणजे चांगला झाला.
मैदान एक नंबर केला ते.
हा, पण आता अशी पाठी झाली का पहिल्यापेक्षा जास्ती बैलांना पळायला भेटतो.
बरोबर आहे, कुठेतरी माऊ पाठी झाली.
हा, मऊ झाली, लरम होती
बरोबर. सुट्टीविषयी सांगा ना, आता वजीरची आणि टायगरची आज सुट्टी कोणी केली
सुट्टी आमचा म्हणजे मिनी केली. आणि एक तो हरीश दादा आपला असतो बघा सुट्टी मेकर, वजीरची सुट्टी म्हणजे हमेशा मनच करावं लागतं, तर का आता दुसऱ्या कोणाला तो धरूनच देत नाही.
हरीश दादा असतो आमचा टायगरला सोडायला हरीश दादा असतो.
आणि जोडी आधी पहिल्यांदाच पळाली का याच्या आधी पण पळाली?
नाही, मागच्या आमची उसाटण्याला पण चांगली गाडी केली, यांची गाडी होती एक, त्यांना तर जवळजवळ 6 शेकड्याचा अंतर दिला होता या गाडीत.
मग ते उसटण्याला केली सर, उसटण्याला चांगली पळाली म्हणून आज आज बी तीच जुळली आम्ही गाडी तीच ठेवली, गाडी गुलालात आहे बरं तीच राहू दे.
बरीचशी लोक अशी म्हणतात की पैरा जुलून आल्यानंतर गाडी जर गुलालात राहते तर पैरा तोडायचा नाही, तुमचं काय मत असेल याच्यावर?
नाही, आमचा तर काय, आमच्या दोन्ही आम्ही म्हणजे घरचंच संबंध आहेत.
आमचं मत तर आहे,
जोपर्यंत आम्हाला दोघांना काय म्हणजे अडचण नाही आली तर आम्ही तीच गाडी पळवणार.
आमचं तर मत आहे आणि आमचे नानाचा ND Patil म्हणजे नानाचा त्यांचा नाही, गाडी गुलालात असली तर गाडी चोरायची नाही.
बरोबर आहे. चालेल, आता जास्त वेळ नाही घेत. लवकरच एक चांगली अशी मुलाखत आपण घरी पण घेऊ दादांची.
चल,
कुठेतरी आता मागे 1 तारखेला मुलाखत पण घेतली, भरपूर जणांचे कमेंट आले, कुठेतरी एक चांगलं असं गाडा मालक या क्षेत्रामध्ये पाहिजे होते, पण दादा माघार नाही घेत, त्याही तो निर्णय घेतला त्याच्यावर ठाम आहेत. पण माझी इच्छा आहे की लवकर दादानी परत यावा आणि जी बैलं पळतात नक्की त्यांच्या नावाने पुन्हा पळवावा. चालेल, धन्यवाद.
Thank you.